अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना देवशयनी आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आजपासूनच चातुर्मासाला सुरुवात झाली आहे. हा चातुर्मास हा म्हणजे हे जे चार महिने आहे हे आपल्या आध्यात्मिक दृष्ट्या खूप जास्त महत्त्वाचे असतात. ह्या चातुर्मासामध्ये भगवान श्रीहरी विष्णू हे शेषशयनेसाठी जाता, म्हणून संपूर्ण जगाचा कारभार हे भगवान शंकरांकडे येतो आणि त्याच्यामुळे विष्णू तत्व हे पृथ्वीवर खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. म्हणून ह्या चार दिवसा ह्या चार महिन्यामध्ये आपल्याला खूप जास्त सेवा, उपाय, अर्चा आणि आपली सुद्धा आध्यात्मिक प्रगती व्हावी म्हणून सुद्धा आपण सगळेजण सेवा करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला आषाढी एकादशीला अगदी संध्याकाळी, संध्याकाळी म्हणजेच प्रदोष काळानंतर, मग तुम्ही साडेपाच नंतर, साडेपाच, सहा, साडेसहा, साडेपाच नंतर अवघी रात्री दहा वाजेपर्यंत तुम्हाला तुमच्या पितरांच्या स्मरणार्थ एक दीपदान करायचं आहे. पितरांच्या स्मरणार्थ का? जेव्हा आपण आषाढी एकादशी करत करत असतो त्याच्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची सुद्धा सेवा येते. जो जो भक्त भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करत असतो मग त्याच्यामध्ये संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ याचं तुम्ही पठण करत असता आणि त्याच्यामध्ये जर तुमचा कितीही प्रखर पितृदोष असेल तर त्यातून तुम्हाला मुक्ती मिळते. थोडक्यात काय, तुमचे जे काही पित्र आहेत त्यांना सद्गती लाभत असते. आणि आपल्याला एकादशीच्या दिवशी तुमचं स्वतःचं घर असेल, भाड्याचं घर असेल, अर्थात मासिक धर्म सूतक विटाळ असेल तर तुम्हाला ही सेवा करता येणार नाही, कोणा दुसऱ्याकडनं तुम्ही करून घेऊ शकता. तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावर एक तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे, थोडेसे मुठभर तांदूळ घ्यायचे आहे. एकादशीला तांदूळ खात नाही, पण आपण इथे जेव्हा तुम्ही कापूर जाळत असता तर त्या कापरासोबत तुम्हाला तांदूळ सुद्धा जाळायचे असतात. तर मुख्य दरवाजाच्या मधोमध अगदी तुमचा उंबरा आहे तर त्या उंबऱ्यावर तुम्हाला एक वाटी घ्या, त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ घ्या आणि त्याच्यात तुम्ही कापूर टाका, दोन कापूर टाका आणि हे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे. ही सेवा करत असताना तुम्हाला मनातल्या मनात हेच प्रार्थना करायची आहे की हे जे मी काही कार्य करत आहे तर हे माझ्या पितरांना सद्गती मिळावी आणि हे कार्य माझ्या पितरांसाठी समर्पित आहे असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. संध्याकाळी अगदी दहा वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय करू करू शकता. हे करून झाल्यावर किंवा हे करत असताना सर्वप्रथम तुमचे दरवाजे, जो मुख्य दरवाजा असतो, जो सेफ्टी दरवाजा असतो तो तू तुम्हाला उघडा करायचा आहे आणि नंतर तुम्हाला तिथे कापूर आणि तांदूळ हे हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित करून झाल्यावर ते जे तांदूळ आहे हे तुम्हाला तसेच घराच्या बाहेर ठेवायचे आहे. मग ते तुम्ही उजव्या बाजूला ठेवा किंवा डाव्या बाजूला ठेवा, तुम्हाला ते तांदूळ घराच्या बाहेर ठेवायचे आहे आणि दुसऱ्याच दिवशी म्हणजे उद्या ते तांदूळ तुम्हाला कुठल्याही झाडाच्या ठिकाणी, कुठलं जे झाड असतं कुठलं पण तुळस सोडून, तिथे तुम्हाला हे टाकून द्यायचे आहे. मग कुठले पण किडे असो किंवा झुरळ असो तर हे ते खातील, या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे आज संध्याकाळी.
त्याच्याच बरोबर तुम्हाला माहिती आहे की पिंपळ वृक्ष आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचा आहे. आता ह्या वातावरणामध्ये जर तुम्हाला शक्य झालं तर संध्याकाळी पिंपळ वृक्षाच्या मुळाजवळ मुळाजवळ तुम्हाला एक दीपदान करायचं आहे. तुम्ही पणती घेऊन जा, घरातलं तेल कुठलंही असेल, तिळीचं तेल असेल तर अतिशय उत्तम, नाही शक्य होत तर घरातलं कुठलंही तेल तुम्ही घेऊन जा आणि दक्षिण दिशेला तोंड करावं. लक्षात घ्या, दक्षिण दिशेला तुम्हाला तोंड करून तो दिवा लावायचा आहे आणि हा दिवा मी माझ्या पितरांच्या समर्पित आहे. पितृदोष असो किंवा नसो, आज जे काही आपण बघत आहोत ते आपल्या पितरांमुळेच आहे आणि त्यांना सद्गती मिळावी आणि खरं तर त्यांचे खूप ऋणी आहोत आपण आणि हे ऋण फेडण्यासाठी आपल्याकडनं जेवढं काही दानधर्म, जेवढी काही सेवा होईल ती तुम्हाला आवर्जून करायची आहे. अर्थात संध्याकाळी जेव्हा तुम्ही कापूर आणि तांदूळ हे जेव्हा तुम्ही तुम्ही प्रज्वलित करणार आहात तर घराच्या बाहेर तुम्हाला थांबून ही प्रार्थना करायची आहे की माझे पितर जिथे कुठे असेल त्यांना सद्गती मिळावी. जर तुम्ही गरुड पुराण ऐकत असेल तर मृत्यूनंतरचा आत्म्याचा प्रवासही तेवढाच खडतर असतो. त्यांचा जो काही प्रवास आहे, जे ते जे कुठे आहे तर त्यांना ती सद्गती मिळावी म्हणून हे खरं तर दर <clears throat> दर एकादशीला तुम्हाला करायचं असतं किंवा आपण अमावस्येला सुद्धा करत असतो. हा आता हा जो उपाय करून तुम्ही काही खूप श्रीमंत व्हाल, करोडपती व्हाल, मला असं अजिबात म्हणायचं नाही आहे. पण होय, तुम्ही आपल्या घरात कोणी ना कोणी नक्कीच गेलेलं असतं आणि महिलांना तर माहेरचा पण पितृदोष लागतो आणि सासरचा सुद्धा असतो. तर त्यातूनच आपली सुटका मिळावी किंवा आपल्या पितरांना सद्गती मिळावी म्हणून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. नक्कीच तुम्ही कराल ही तुमच्याकडनं मी आशा व्यक्त करते. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.